नमस्कार. ज्योतिषशास्त्रात राहूला पापी आणि छायाग्रह म्हटलेले आहे. कलियुगाचा राजा राहू यावर्षी राशी आणि नक्षत्र दोन्हीही बदलेल, ज्याचा परिणाम बारा राशीच्या जीवनात कोणत्या ना कोणत्या प्रकारे नक्कीच दिसून येईल. होळीनंतर म्हणजे सोळा मार्च रोजी राहू संध्याकाळी सहा पन्नास वाजता पूर्व भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करेल. जर राहू गुरुच्या नक्षत्रात गेला तर त्याला गुरुचे ज्ञान मिळेल आणि राहू हुशारीसाठी ओळखला जातो. पूर्व भाद्रपद नक्षत्रात पापी ग्रह राहूच्या प्रवेशामुळे अनेक राशींना फायदाही होईल, तर अनेक राशींना सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. राहू गुरुच्या नक्षत्रात गेल्याने कोणत्या राशींना फायदा होईल ते जाणून घेऊया. आकाशातील सत्तावीस नक्षत्रांपैकी पंचवीसवे नक्षत्र पूर्व भाद्रपद मानले जाते, ज्याचे राशी शनी आणि कुंभ. राहू तेवीस नोव्हेंबर पर्यंत या नक्षत्रात राहील. अशा परिस्थितीत राहू मीन राशीत राहील आणि वक्री गती चालत असल्याने कुंभ राशीत येईल. अशा परिस्थितीत शनी आणि गुरु दोघांचा प्रभाव राहूवर दिसून येणार आहे. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी पूर्व भाद्रपदातील राहूचे भ्रमण खूप फायदेशीर ठरणार आहे. या राशीत राहू बाराव्या आणि अकराव्या घरात भ्रमण करेल. अशाच परिस्थितीत या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. तुमच्या आयुष्यात काही निकाल तुमच्यासाठी खूप सकारात्मकता असणार आहे, परंतु खर्च वाढू शकतो, परंतु तुम्ही ते सहजपणे सोडवू शकता. आयात आणि निर निर्यात व्यवसायात भरपूर नफा मिळण्याची शक्यता आहे. या काळात व्यवसाय सुरू केल्याने तुम्हाला खूप नफाही मिळू शकतो. राहू मीन राशीत असल्याने तुम्हाला थोडे जास्त धावावे लागू शकते, परंतु तुम्ही कुंभ राशीत येताच तुम्हाला फायदेही मिळू लागतील. तुमचा कल अध्यात्माकडे असेल. यासह तुम्ही अनेक तीर्थयात्रा करू शकता. तुम्हाला परदेशात जाण्याची संधीही मिळू शकते. तुम्हाला मानसिक आणि शारीरिक ताण तणावापासून आरामही मिळू शकतो. मिथुन राशी. या राशीच्या लोकांसाठी पूर्व भाद्रपद नक्षत्रातील राहूचे भ्रमण फायदेशीर ठरू शकते. राहू कर्म भावात असल्याने या राशीच्या लोकांना चांगले परिणाम मिळू शकतात. या राशीच्या लोकांना अचानक प्रसिद्धीही मिळू शकते. यासह नोकर नोकरीतही पदोन्नती मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. ज्ञानात जलद वाढ होणार आहे. तुमचे मूल्यांकन, बोनस इत्यादी मिळण्याचीही शक्यता आहे. व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर आयात आणि निर्यात व्यवसाय करणाऱ्या लोकांना भरपूर नफा मिळू शकतो. यासह बँकिंग, विमा या क्षेत्राशी संबंधित लोकांना लाभ मिळू शकतो. राहू मे राहू मे महिन्यात नव्या घरात प्रवेश करेल, मग तुम्हाला थोडे सावध राहण्याची गरज आहे. परदेश प्रवासाचे स्वप्नही पूर्ण होऊ शकते. राहू तुम्हाला खूप बढतीही देऊ शकतो. वृश्चिक राशी. राहूच्या स्थिती बदलण्याचा प्रभाव या राशीच्या लोकांसाठी देखील अनुकूल ठरू शकतो. या राशीत राहू पाचव्या घरातून जाणार आहे. अशाच परिस्थितीत या राशीच्या लोकांना भरपूर पैसे मिळू शकतात. तुम्ही तुमच्या कामाच्या अधिक लक्ष केंद्रित करू शकता. यासह तुम्ही कर्जातून मुक्त होऊ शकता. नवीन कामाबद्दलचा गोंधळ आता संपू शकतो. यासह करिअरमध्ये शुभ परिणाम दिसणार आहे. या राशीत शनीचा ढय्या एकोणतीस मार्चपासून संपेल. अशाच परिस्थितीतून तुम्हाला खूप फायदाही मिळू शकतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.